बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या बातमीनं. बातमी संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये गावगुंडांचा हैदोस पाहायला मिळतोय. मुलीची छेड काढून आई वडिलांनाच मारहाण करण्यात आली आहे. चौदा वर्षीय मुलगी शाळेतून येताना तिघांनी तिची छेड काढली. जाब विचारायला गेलेल्या पालकांना दांड्यानं बेदम मारहाण करण्यात आली. मारहाण करणाऱ्या तिघांविरोधात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. संभाजीनगरमध्ये नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न उपस्थित व्हावा अशा पद्धतीची ही घटना आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी संभाजीनगरहून विजय चिडे आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. विजय, अत्यंत धक्कादायक घटना आपल्याला म्हणता येईल. गेल्या अनेक दिवसांपासून अशा पद्धतीच्या घटना वारंवार होताना आपण पाहतोय. संभाजीनगरमधल्या ह्या घटनेबद्दल अधिकची माहिती.
नक्कीच जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज परिसरामध्ये असणाऱ्या जोगेश्वरी येथील ही घटना आहे. नववीमध्ये शिक्षण घेत असणारी मुलगी जी आहे ती दररोज शाळेत जात होती. शाळेतून जात येत असताना त्या ठिकाणचे काही टवाळखोर मुलं जे आहे ते त्या मुलीची छेड काढत होते. मात्र त्या मुलीने जे आहे ते आपल्या पालकांकडे या बाबतीत तक्रार केली. ज्यावेळेस त्या मुलांना जबाब विचारण्यासाठी आई वडील गेले तेव्हा त्या आई वडिलांना त्या टवाळखोर मुलांकडून जे आहे ते काल बेदम मारहाण करत आलेले, लाथाबुक्क्याने आणि लाकडी दांड्याने देखील त्या आई वडिलांना जे आहे ते मारहाण यामध्ये करताना आपलं दृश्य जे आहे ते दिसत आहे.
जी जी
अक्षरशः छत्रपती संभाजीनगरमध्ये जर पाहिलं गेलं तर सातत्याने छेडछाडीच्या घटना ज्या आहेत ते वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. दोन दिवसापूर्वीच अत्याचार न करून दिल्यामुळे एका महिलेवरती एक कटरने वार केल्याची घटना घडली तर चक्क त्या महिलेला दोनशे पासष्ट पेक्षा अधिक टाके पडले.
जी
अशा घटना ज्या आहेत त्या आता कुठेतरी छत्रपती संभाजीनगरमध्ये वाढत चालल्या आहेत. त्यामुळे कायदा सुव्यवस्था प्रश्न देखील आता ऐरणीवरती येत चालल्याचा पाहायला मिळतोय. आणि सध्या आता जोगेश्वरी या घटनेमध्ये जे आहे ते आई वडिलांना मारहाण झाली आणि यामध्ये तिघेजण जे आहे ते गंभीर देखील जखमी झालेले.
जी
आता या प्रकरणी आता आरोपींविरोधात जे आहे ते आता वाळूज पोलीस
विजय, आता ही जी दृश्य आपण पाहतोय यामधल्या दृश्यांमध्ये जी दिसणारे आरोपी आहेत म्हणा, संशयित आहेत म्हणा, किंवा ज्या पद अशा पद्धतीचं कृत्य करणारी जी लोकं आहेत यांच्यावरती कोणत्या पद्धतीची कारवाई झाली आहे का? पोलिसांची भूमिका काय?
नक्कीच जर पाहिलं तर या प्रकरणी जे आहेत आता वाळूज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून तिघा जणांचा शोध जे आहे ते पोलीस करत आहे. यातील काही आरोपींना आता पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेला आहे. आता पुढील तपास जो आहे तो पोलीस करत आहेत.
जी जी विजय, ह्या ही सगळ्या सगळी जी घटना आहे ती भर रस्त्यात होत होती. आपण पाहतोय की कशा पद्धतीनं मारहाण त्या मुलीला होतीये, तिच्या पालकांना होतीये. त्या ठिकाणी अनेक जण आपल्याला दिसत आहेत. आज अशा पद्धतीच्या घटना भर रस्त्यामध्ये, भर चौकामध्ये अनेक ठिकाणी आपण पाहतो की अशाच पद्धतीच्या घटना सातत्यानं होत असतात. मात्र तिथे जमा असलेला जो जमाव आहे तो नेहमी बघ्याची भूमिका घेताना आपल्याला दिसतो. संभाजीनगरमध्ये नक्की काय घडलं होतं?
नक्कीच जर पाहिलं तर ही घटना जी आहे ती भर दुपारच्या वेळी जी आहे ती घडलेली आहे आणि घटना घडत होती त्यावेळेस अनेक नागरिक जे आहेत ते या ठिकाणी दिसत होते. मात्र सदरील मुलं जे आहेत ते त्या ठिकाणचे टवाळखोर असल्याचं बोललं जात आहे आणि त्यामुळे त्या मुलं ज्यावेळेस मारहाण करत होते त्यावेळेस त्यांच्या मदत येण्यास कोणीही धाजवत नसल्याचं जे आहे ते स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात येत आहे.
जी
आणि त्यामुळे आता अशा टवाळखोर मुलावरती कडक प्रशासन व्हावे अशी मागणी आता तेथील जनतेतून होत आहे.
जी नक्कीच विजय, धन्यवाद आपण दिलेल्या विस्तृत माहिती करता.